नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ, सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या वरुण देवताचं तुमच्यावर लक्ष असो आणि तुमच्या आयुष्यात न संपणारं प्रेम असावं. तर मित्रांनो, पावसाचा महिना आपल्याकडं सुरू झालेला आहे. जुलै महिना आता संपायला आलाय आणि प्रत्येकाकडं प्रत्येक ठिकाणी पाऊस खूप पडत आहे. म्हणतात की पाऊस जेव्हा येतो तेव्हा एक काहीतरी भेट घेऊन येतो, प्रत्येकासाठी एक प्रेम घेऊन येतो. बोलताना थंड गारगार थंड्याचा वारा आणि प्रेमाचा मात्र मिळतो सहारा. तर त्याच्यावरच कविता लिहिलेली आहे मी, पावसातला तुझा पाऊस. कवितेचं नाव आहे पावसातला तुझा पाऊस. हिरफिर पाऊस पावसात भिजलो, झिरझिर पाऊस थंडीत थिजलो. पावसात भिजताना तू संगती नसताना, थेंब पावसाचे थेंब अंगावर माझ्या पडताना आणि तू माझ्या मिठीत येताना, पाणी नितारताना ते वाहून जाताना, मजल दर मजल खाली येताना आणि त्या पाण्यात तू जशी गझल चालताना, बारीच्या पाण्यात सुटतो प्रेमाचा पाना, ओला चिंब तू माझ्या दिलाचा टिंब, जसं त्या पाण्यात तुझा प्रतिबिंब. होतो मला फिवर, पाहतो तुझी फिगर, कमी होतो फिवरचा ट्रिगर, तरी उतरत नाही तापाचं माप, तरी उतरत नाही तापाचं माप, तू दे तुझ्या ओठांचं चाप, तू दे तुझ्या ओठांचं चाप. मातीचा ओलावा आणि मी तुला कसा भुलावा, मातीचा ओलावा आणि मी तुला कसा भुलावा. माती आणि पाण्याचं मिलन, माती आणि पाण्याचं मिलन, आपलं प्रेम ओल्यामध्ये सुक्याचं जिलन, आपलं प्रेम ओल्यामध्ये सुक्याचं जिलन. तर मित्रांनो, ही कविता कशी वाटली प्रत्येक आपल्या मित्रमैत्रिणीला पाठवा, जे असे पावसाची वाट बघत असतात आणि पावसात भिजल्यावर कोणीतरी तिच्या संगती असावी, त्याच्या संगती असावी आणि ती संगती असताना मात्र ही कविता त्याला बोलावी. तर ही कविता तुम्हाला आवडली, लाईक करा, हृदयापासून शेअर करा आणि सबस्क्राईबचा मात्र पाऊस पडू द्या. Thank you so much, thank you so much.